करून सविनय सादर करीत आहोत. स्वच्छ जामखेड सुंदर जामखेड, स्वच्छ जामखेड सुंदर जामखेड. अरे लका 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 लका
कला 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 का
अरे लका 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 लका
लका लका लका लका लका लका लका
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
ए चल ग ताई स्वच्छतेला ग,
चल र ताई स्वच्छतेला ग,
ए चल रे दादा स्वच्छतेला रे,
अरे चल र दादा स्वच्छतेला र,
ए जामखेड शहराच्या स्वच्छतेला रे.
जामखेड शहराच्या स्वच्छतेला ग.
तुम्ही ध्यानात ठेवा, तुम्ही मनात ठेवा,
ध्यानात ठेवा तुम्ही मनात ठेवा,
तुम्ही ध्यानात ठेवा, तुम्ही मनात ठेवा,
तुम्ही ध्यानात ठेवा तुम्ही मनात ठेवा.
कचरा रस्त्यावर टाकायचा नाही रे,
कचरा रस्त्यावर टाकायचा नाही र,
कचरा इकडं तिकडं टाकायचा नाही रे.
कचरा इकडं तिकडं टाकायचा नाही.
हो ए रामा, हा मग मला आता काय म्हणायचे, तू आलायस आता काहीतरी चार स्वच्छतेचा संदेश दे.
वय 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 हा वय की, पण एवढे रसिक मायबाप आपल्यासाठी जमलेत, त्या रसिक मायबापांना नमस्कार तर घालावा लागेल की.
हा हा घाल की घाल, नमस्कार घाल.
म्हणून सूर्य उगवला
डोंगर दयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग ग ग
ए ए तुला का शिला लागली?
नाही अग ग ग ग ग अंधार झाला काय मी करू, अंधार झाला कसं मी करू, अंधार झाला.
अंधार झाला, अंधार झाला, अंधार झाला. ए गणप्या, अरे अंधार कशाचा?
बोला की. अरे बाबा
म्हणजे बुद्धिमत्तेचा नीतिमत्तेचा अंधार म्हणजे मला कळलं नाही की रे.
अरे बाबा ही जी आपली जागृत व्यक्तिमत्व आहेत का नाही, ही आपले जागृत विद्यार्थी आहेत का नाही, अरे बाबा यांच्या बुद्धीमध्ये अंधार झालाय, यांच्या नीतिमत्तेमध्ये अंधार झालाय.
हा बर, आता तो अंधार दूर करायचा असेल तर काय करायचं?
हा हा तो अंधार दूर करायचा असेल तर आपला नागरिक बी सुजाण नागरिक आहे, त्यानं कचऱ्याचं विल्हेवाट योग्य त्या पद्धतीने लावलं पाहिजे, म्हणजे कसं हा अंधार दूर होईल.
हा. हा. बर, म्हणजे असं म्हणायचे तुला, आपली बाहेरची स्वच्छता जर झाली, आपल्या मनाची बी स्वच्छता केली पाहिजे.
हा वय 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 की वय की वय हा
अरे महाराज म्हणायचे की नाही निर्मळ मन काय करील साधन, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
वय वय हा बरोबर आहे. पण महाराज तुम्ही साबण लावून आंघोळ केली का नाही?
हा अहो मी आता कसं आहे, सकाळी साडेतीन वाजता उठलोय, चारला वासुदेव चालू केलाय.
हा हा हा
आता ही जी आपला कार्यक्रम झाला की मग मी आंघोळ करणार.
हा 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 म्हणजे पारुशे दिसाला अजून.
हो आता काय करायचं, यांच्या जामखेड शहरासाठी करावं लागतंय तेवढं.
बर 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 ठीक आहे ठीक आहे.
हा अहो आंघोळ सरपंचांनीच केली नाही तर हे काय करतील?
बाबू हा हा, लय गोंडच नेतृत्व दिसालय.
अय म्हणजे असे आमचे सरपंच. हा, गोंडस नेतृत्व आहे.
हा
आता काय करूया माहितीये का?
हा,
आता आपण जरा फेरफटका मारू, कसं महाविद्यालय बघू.
वय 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 वय, बघायचं की
हा, बघायचं का नाही? या या जामखेड शहरात, हो या जामखेड शहरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, ओ वासुदेवाची फेरी दारोदारी फिरत.
स्वच्छतेची फेरी दारोदारी फिरत,
ओला कचरा तुम्ही बाजूला करा, सुका कचरा तुम्ही वेगळा ठेवा,
ओला कचरा तुम्ही बाजूला करा, सुका कचरा तुम्ही बाजूला करा.
आणि घातक कचरा ओ ओ ओ ओ घातक कचरा तुम्ही वेगळा करा.
महाराज
ओ ओ घंटा.
महाराज सगळं कळालं मला, वासुदेव फेरी, स्वच्छतेची फेरी, पण ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा, घातक कचरा वेगळा, हे काय माझ्या ध्यानात आलं नाही बुवा.
हा हा, अरे कसं असतं, तू आता बघ एखाद्या गाडी गाड्यावर गेला बिळीच्या बिळीच्या गाड्यावर तू काय म्हणतो, मला ओली भेळ दे, सुकी भेळ दे, आणि परत तू काय म्हणतो, परत चाट दे म्हणतो का नाही तू?
हा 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 वय की वय हा हा हा
तसं काय आहे, तसंच आपल्या कचऱ्याचं आहे बाब्या. आता काय आहे, तू घरामध्ये पालेभाजी आणतो का नाही खायला?
आहे मग आणतो की.
आज बा बाजार आहे का नाही जामखेडचा?
वय वय वय
हा, तर तिथनं तू पालेभाजी आणणार, मेथीची भाजी, पाली पालक पनीरची भाजी, गोबीची भाजी, आणि ती घरी आपल्या तायड्या नीट करते ती.
वय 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 वय
नीट केल्यावर तिची डेट राहते ती.
वय की वय हा
मग ती डेट काय करतो आपण, बाजूला टाकून देतो.
बरोबर आहे बरोबर आहे.
त्याच्यात परत काय करतो, बाजूला करतो. आता ही जी ओला ओला कचरा आहे, म्हणजे हिरवागार कचरा, ती ओल्या कचऱ्यात येते.
वय की वय हा हा असं आहे वय.
हा,
बरं ते ओला कचरा टाकायचं कुठं?
अरे टाकायचं का आता माझ्या डोक्षीत टाकतो का?
कुठं टाक?
सरपंचाच्या अंगावरती टाकायचा. अरे येड्या, आपल्या जामखेड शहरामध्ये जी घंटा गाडी येते, आता ती घंटा गाडी काय म्हणत ती, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल,
वय वय हा वय काय म्हणती? गाडीवाला या घर से कचरा निकाल, गाडीवाला या घर से कचरा निकाल.
अशी म्हणत घंटा गाडी आमच्या दारात उभी राहती.
वय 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 वय
आणि मी आमच्या गंगीला म्हणजे माझ्या बायकोला हाक मारतो, अगं गंगे वला दे, सुका दे, घात कचरा दे,
हा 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 वला दे सुका दे घातक कचरा दे,
ए वला दे, सुका दे, घात कचरा दे.
घातक कचरा वला दे सुका दे घातक कचरा दे.
हे हे असं सगळं सांगितलं.
वय.
आता आता आपण काय करायचं, बाजाराला जाताना काय करायचं माहितीये का?
हा.
कापड्या पिशव्यांचा वापर करायचा.
आई, अरे बाबा ती कोण वागवती ना, आपली प्लास्टिकची पिशवी खिशात ठेवलं भागलं.
आता बागणार नाही, आता चांगलीच बागल तुझी.
हा.
कारण काय, जामखेड शहरामध्ये जो प्लास्टिकची पिशवी वापर वापरेल त्याला जामखेड शहराची नगर परिषद पाच हजार रुपयाचा दंड करणार आहे.
हा. हा. बाबू, मग नगर भाऊ कापडाची वापरलेली बरं.
हा हा, कापडीच वापरलंय, बुद्धी चालवू नको.
हा. वय की.
आता काय करूया माहितीये का, आपण जरा फिरूया.
हा.
आता बघूया आणखी काय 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 दिसतंय, तर भजन करूया.
वय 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 की.
हा, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
ए भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, विठ्ठल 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 विठ्ठल, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. अरे कार्यक्रमात कोण आलं?
अरे महाराज, कोण आले आपल्या कार्यक्रमात?
ए, आता पिगविन चालतंय, काय चालतंय, कसं चालतंय?
माया तर काय लक्षात येईना.
अहो, ही सरपंचाची थोरली मुलगी आहे.
हा? अरे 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 सरपंच,
पण हिची अवस्था काय झाली?
तिला स्वच्छतेचा वेड लागलाय हो, स्वच्छतेचा वेड लागलाय माझ्या थोरल्या मुलीला.
अरे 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 अरे,
मुली ये इकडं, किती गोंडस मुलगी आहे बघा. बघू तुझा चेहरा दाखव इकडं, इकडे दाखव चेहरा तर.
पुढं पुढं दाखवा चेहरा.
ए बाबा,
हो.
ए बाबा, मी हाय गौतमी पाटील, समजे कातील गौतमी पाटील.
हो.
आपण.
हो, हो, हो. आता एका जागेवर शांत उभी राहा आणि मला पटकन सांग, नेमकी तू काय करते येड्यागत अशी का करायला लागली या?
अरे बाबा, हे बघ की, हे सरपंच हे नुसता मोठा पाना मिरवण्यातला आहे.
हा. बर. हा.
काय काडीचं काम याने केलं नाही विकासाचं.
तू काडीचं काम केलं ना,
नुसता रेवा करतोय, चष्मा घालतो, गॉगल टोपे घालतो, बोंबलं झिंकतोय.
असं
म्हणून मला याद लागले.
याड लागलं, याड लागलं याला.
हा. आणि तर ते बाबा कशाचं कळलं का?
आता कशाच
अरे मला स्वच्छतेच याड लागलंय, स्वच्छतेच.
असं?
हो, तो बघ, तो खराटा खराटा घेऊन मी अख्खं जामखेड आहे का नाही, मी झाडत असती.
म्हणजे हा. हा.
सगळी म्हणते ती येडी आहे, येडी आहे.
म्हणजे
पण बघ, जामखेड नगर परिषदेला मला महाराष्ट्रात एक नंबर मिळवून द्यायचे.
वा वा वा. म्हणजे
स्वच्छ सर्वेक्षण लीग मध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवून द्यायचे मला.
तेवढा आहे तेवढा आहे, बरोबर आहे. आता मला काय म्हणायचे, आता आम्ही तर तुला ईडी समजत होतो, पण तू श- शहाणी आहे.
हो तुला कळले, पण याला कुठं कळते सरपंचाला?
बस सरपंच सरपंच सरपंचाला नाही कळू दे.
पैसे खाणारा सरपंच आहे.
आता मला काय म्हणायचे, तू तुला कशामुळे याड लागलं, कशासाठी तू एवढी जटती ती एका मिनिटात सांग की.
बाबांनो, अरे महाराज, सगळी कॉलेजमधली मुलं मुली ही सर्व आपले शिक्षक स्टाफ ही कॉलेज चकाचक आहे.
हा
मला मन प्रसन्न वाटलं.
वाटलं ना?
आणि तुम्ही सकाळी रोज वासुदेव फेरी काढली होती का ना? मी तुमच्या मागे मागच होती.
काढली होती, काढली होती. हा
हो, मला ती पण फेरी आवडली.
तू तू सारखी मा मागच आहे आमच्याकडं.
स्वच्छतेसाठी एवढं तुम्ही जाताय. हो, आणि
इकडून तिकडं झाले की चकरा चकरा नकरा चकरा नकरा चकरा नकरा. शांताबाय शांताबाय शांताबाय.
शांताबाई शांताबाई
इकडून तिकडं झाले की चकरा चकरा नकरा चकरा नकरा चकरा न शांताबाय
शांताबाई.
अय शांताबाय, आता सगळं झालं, तुझा जरा चेहरा बिरा दाखव की या पोरींना.
हा चेहरा बाई,
तू किती काम करून करून काय मीठ पडली. हा हा दिसला दिसला दिसला. किती गोंड चेहरा आहे बघितलं का, काम करून करून करून.
पण बाबा
हा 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 हा
बर का बाबा, अरे स्वच्छता म्हणजे काय माहितीये का तुला?
हा नाही माहित, सांग की.
स्वच्छता म्हणजे आनंद, स्वच्छता म्हणजे परमानंद, आणि स्वच्छता म्हणजे आनंदी आनंद.
बरं, आनंदी आनंद झालाय. आता तू सांग.
अरे मी नुसती स्वच्छता करत नाही रे महाराज.
बर बर.
अरे मी अख्ख्या जामखेडला सगळी स्वच्छता करती. रस्त्याने गुटक्याच्या पुड्या दिसल्या, काय दिसला, कागद दिसला, सगळं झाडून मी कचऱ्याचं वर्गीकरण करून घंटा गाडीत जिथलं तिथं कचरा टाकती.
वा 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 वा.
मी स्वतः कचरा वेगळा टाकती, मला वेगळा टाकती, घातक कचरा वेगळा टाकती. आणि सगळ्यांना सांगते आपल्या जामखेडचं स्वच्छ सुंदर क्लीन ग्रीन सिटी करायची आपल्याला.
असं ग्रीन सिटी करायची, बरोबर आहे.
हो हो
आता हे स्वच्छ महाविद्यालय, सुंदर महाविद्यालय.
हो, चकाचक आहे काय सगळं बघितलं की मुलं मुलींचा चेहरा फ्रेश आहे, कॉलेज स्वच्छ आहे, चकाचक आहे सगळं.
आता आता तुझा चेहरा बघून त्यांचा चेहरा पडला.
होय बर.
हा
अरे पण हा का मी आता या या ठिकाणी आहे का नाही एक संदेश सांगूची की दोन मिनिटात संदेश.
हा दे दे.
हा बर का, या ठिकाणी या कलामंचचे संस्थापक अध्यक्ष युवा कीर्तनकार हरिभक्त प्रसाद महाराज पवार यांनी अतिशय सुंदर असा संदेश लिहिलेला आहे. मी दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी सांगते. विश्व कल्याण मानवता संदेश, विश्व कल्याण मानवता संदेश, सर्व मार्ग सोडून मानसा काट्याने तू जाऊ नको, ज्या संगतीने दुर्गुण वाढे संगत त्याचे धरू नको, हे मी केले ते मी केले गर्वाने तू बोलू नको, निंदा लालस्ती करू नको, कधी रिकामा बसू नको, मने तयांची दुखवू नको, आपला दुःखी करू नको, परनारी माता भगिनी पाप वासना धरू नको, स्वार्था करता तंटे लावणी गंमत त्यांची पाहू नको. न्यायासनावरती बसून माणसा खोटा न्याय तू देऊ नको. अरे नोकरी करी कुणाची परंतु सत्य बोलणे तू सोडू नको. न्यायासनावरती बसून माणसा खोटा न्याय तू देऊ नको. चाडी चुगली करून माणसा फूट कुणामध्ये पाडू नको. मटका सट्टा लॉटरी जुगार नशेचा खेळ तू खेळू नको. मटका सट्टा लॉटरी जुगार नशेचा खेळ तू खेळू नको. न्यायासनावरती बसून मानसा खोटा न्याय तू देऊ नको. अरे वेश्येला तू जवळ बसून पतिव्रतेला छळू नको. वेश्येला तू जवळ बसून पतिव्रतेला छळू नको. न्यायासनावरती बसून मानसा खोटा न्याय तू देऊ नको. अरे क्षणार्धामध्ये उलटून पाडील प्रभू लीला तू विसरू नको. क्षणार्धामध्ये उलटून पाडील प्रभू लीला तू विसरू नको. आणि नर जन्माला येऊनी मानसा, नर जन्माला येऊनी मानसा खोटा न्याय तू देऊ नको. हरिभक्त परायण प्रसाद महाराज पवार, बाकरवाडी, सातारा.
वा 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 वा. तर तर एक नंबर दिला.
हो, हे संदेश स्वच्छता, हे संदेश स्वच्छता मी सगळीकडे सांगत असते बाबा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पिढीसाठी, जोरदार टाळ्या झाल्या. सांगत असती का नाही?
हो
उगीच आता आम्हीच येड आहे, आम्हीच आता शहाणा आहे असं आम्हाला वाटायला लागलं. आम्ही तुला येडी समजत होतो.
हो बाबा. बाबा तुझे गाव कुठलं?
माझं गाव आहे, मी माझं लांब सातारा आहे.
हा होय, सातारा.
हा, मला बी जाम जामखेड स्वच्छ सुंदर करायचे.
हा, बुध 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 सकाळी बोलला होता की तू बुध.
हा हा, बुधचा बुध.
हा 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 हा.
आता एक काम कर, आता काय आहे, एवढं सगळं चांगलं काम कर.
नाही नाही, मला अजून एक गाणं म्हणायचे.
हा हा, म्हण.
ए हलगीवाल्या मग कसं ला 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 ला.
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. ए शांताबाई, आता एक काम करायचं, तू तुला सर ते खाऊला पैसे देणार आहेत, ते सर देणार आहेत, तिथे उभं राहिले ते, त्यांच्याकडून खाऊला पैसे घ्यायचं आणि गप तुझं तू काम करायला जायचं.
हा, कोणचं? बर बर, हा होय, चालतंय.
हा हा हा
आणि बाबांनो तुम्ही असंच जनजागृती करा महाराष्ट्रभर, आणि आपलं मग जामखेड सुद्धा आहे का नाही एक नंबर मध्ये आलं पाहिजे, प्रयत्न करा.
हा हा येणार येणार नक्की प्रयत्न कर.
हा, शुभेच्छा बरं का बाबा, तुला शुभेच्छा.
हा, काहू वेडी म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला,
काहो वेडी म्हणता मला, काहो वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला,
हे काहू वेडी म्हणता मला,
काहो वेडी म्हणता मला, काहो वेडी म्हणता मला, काहो वेडी म्हणता मला.
महाराज, काहू वेडी म्हणता मला, काहू वेडी म्हणता मला,
महाराज, अरे ती तर ईडी नाहीच, शाने होती.
या. ती तर शहाणी होती. अरे आपणच येडा आहे, अतिशहाणा आपण स्वतःला सुशिक्षित समजतोय, पण आता हो का ही जी येडी माणसं इतिहास घडवतात.
हा हो ना,
आता आपल्याला येडं झालं पाहिजे.
हो.
लय शहाणा असून अतिशहाणा असून उपयोग आहे का?
हा, आणि स्वच्छतेचा ध्यास प्रत्येकाने मनात बाळगला पाहिजे.
मनात बाळगला पाहिजे.
हा,
आता मला फावल्या वेळात थोडक्या वेळात सांग नेमकं काय केलं पाहिजे या तरुणांनी?
आता तुला सांगतो, ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा वेगळा केला पाहिजे. आता ही पोरं सोरं चहा पहिला हॉटेलात गेली का नाही, ती थर्मासचं असतं का नाही ग्लास चहाचा, तर ते डस्टबिन मध्ये टाकला पाहिजे.
हा बर बर हा
तो सुका कचरा आहे तो निळ्या बादलीतच टाकला पाहिजे.
बर असं
परत जो घातक कचरा असतो म्हणजे दवाखान्यातल्या वस्तू, ब्लेड, समजा आपण खेळताना जर आपल्याला काही लागलं, रक्त वगैरे निघालं, तर ते आपण जो कापूस लावतो ना, तर तो देखील घातक कचराच आहे.
हा हा हा
तर त्याचं योग्य त्या पद्धतीने वर्गीकरण केलं पाहिजे. आणि ओला कचरा हिरव्या बादलीतच टाकला पाहिजे, सुका कचरा निळ्या बादलीतच टाकला पाहिजे आणि घातक कचरा लाल बादलीतच टाकला पाहिजे.
हो तेवढं बरोबर आहे.
हा हा
आता मला काय म्हणायचंय, ही सगळी महाविद्यालयातली पोरं आहे ती, ही एक नंबर जाणकार आहे ती, भारताचं भविष्य हीच आहे ती.
वय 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 हा वय की अजून एक सांगू का, आता ही मंडळी लय हुशार आहेत, लय हुशार.
हा लय हुशार आहे.
आता ही शांत बसणारे नाहीत. आता आपण जसं जनजागृती करतोय तसं तेही आपल्या घरी जाऊन जनजागृती करणार.
हा
आई वडिलांना, आत्या, मावशी, मामा, शेजारी पाजारी सगळ्यांना सांगणार आणि अख्खं गाव स्वच्छ होणार.
इकडे इकडे. हा हा गाव स्वच्छ होणार.
हा बघ.
आता मी काय म्हणते, तू खाऊला पैसे आणले का नाही?
हा हा
आता एक काम कर, तू ती तायडी बी तायडी बी तिथनं दोन रुपयाची चिल्लर काढली होती तिच्याकडून बी जाऊन ये.
बर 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 बर
हा जा जा जा. हा तोवर आम्ही आमचं पूर्ण करतो. हा हा मला काय म्हणायचं आता की तुम्ही सकाळ सकाळी ते वासुदेवात तू म्हणत होता ती काहीतरी कमिटी येणार, काहीतरी गुणांकन करणार आपल्या शहराला.
वय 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 हा वय वय वय. अरे माझी वसुंधरा अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू झालेलं आहे.
हा
तर या अभियानामध्ये आपलं जर गाव, आपलं जर शहर प्रथम क्रमांकावर आणायचं असेल तर दोनशे गुणांचं गुणांकन होत असतं.
हा बर
तर त्यामध्ये आपल्या गावाचा पहिला नंबर जर यायचा असेल तर दोनशे पैकी दोनशे गुण स्वच्छतेमध्ये आपल्या गावाला मिळालेच पाहिजे.
हा म्हणजे तुम्हाला विचारणार शहर स्वच्छ आहे का, सुंदर आहे का?
फक्त विचारणार नाही तर प्रत्येक शाळा, कॉलेज, महाविद्यालय, बस बसस्थानक, परत चौकाचा एरिया, प्रत्येक जी सिटी मधला एरिया आहे तो त्यांनी छानबीन करणार आणि योग्य ते गुणांकन करणार.
हा हा बर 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 बर. आता मला सगळं समजलं की शहरात कुठं राहणार रोड पडला असेल तो तर ते उचलायला लावायचा.
हा वय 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 वय
आता जामखेड शहर आता काय स्वच्छ सुंदर होणार आहे, बनणार आहे.
वय वय. आणि अजून एक, कुठं जरी कुणीही कचरा टाकलेला असेल तर आपण एक कर्तव्य, आपण देशाचा नागरिक म्हणून तो कचरा उचलून डस्टबिन मध्ये टाकला पाहिजे, कारण की देश आपला आहे.
हा असं आहे.
हा
बर बर बर. आजपासून कामाला सुरुवात करूया आणि स्वच्छतेच्या दिशेने एक नाही हजारो पावलं टाकूया.
वय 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 वय. हा सध्या स्वच्छ शाळा सुंदर शाळा ही देखील मोहीम वाटचाल करत आहे.
हा आता एक मिनिट मग प्रतिज्ञा घेऊया की.
वय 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 वय.
हा चला चला पोरांनो, प्रतिज्ञा करूया. हात पुढे करा सर्वांनी, चला.
माझ्या माग प्रतिज्ञा म्हणा सर्वांनी. चला, आम्ही जामखेडचे नागरिक, आवाज आवाज जोरात झाला पाहिजे. आम्ही जामखेडचे नागरिक कचरा रस्त्यावर टाकणार नाही, कचरा घंटा गाडीतच टाकणार. आमचं शहर अधिक स्वच्छ व सुंदर होण्यास आम्ही प्रयत्न करू आणि आमच्या शहराचा नावलौकिक वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. जय हिंद. आता सगळ्यांनी प्रतिज्ञा केली आहे. आता प्रतिज्ञा कोणी मोडायची नाही, बरोबर आहे.
नाही नाही नाही.
आता एक काम करू, आता पोरांनी हुशार आहे ती पोरं सगळी, आता यांना यांच्या तासाला जाऊ द्या, आपण आमच्या कामाला जाऊया.
वय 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 हा वय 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 हा
आता हातात खराटा घेऊया. चला, हाती घेऊया खराटा, आता झाडूया साऱ्या वाटा.
हाती घेऊया खराटा, आता झाडूया साऱ्या वाटा.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस करू स्वागत आता.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस करू स्वागत आता.
हो, मनापासून मनापर्यंत धन्यवाद. महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी कार्यक्रमास आमंत्रित केलं. तर जामखेड नगरपरीषद जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर यांच्यातर्फे आपणास ज्या संदेश दिले आहेत, सूचना दिल्या आहेत, त्या सूचनांचं तंतोतंत पालन आपण करावं हाच आशावाद. मनापासून मनापर्यंत धन्यवाद.
तर या या सर्वजण एक फोटो घ्या. विद्यार्थी ठीक आहे. जामखेड नगरपरीषद आणि साताऱ्याचं कलापथक म्हणूया आपण, ज्ञानराज कलामंच यांच्या माध्यमातून महाविद्यालयामध्ये आज स्वच्छतेचा आणि परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रबोधनासाठी आहे. असेल, भारुड असेल, पथनाट्य असेल, या माध्यमातून समाजामध्ये जाणीव आणि जागृती निर्माण करण्याचं काम या माध्यमातून होत असतं. आणि सर्वांसाठी स्वच्छ सुंदर महाविद्यालयाचा परिसर, सगळ्या गोष्टी स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर होत गेल्या तर संपूर्ण आपलं जामखेड शहर हे स्वच्छ सुंदर राहील. आणि निश्चितपणे विद्यार्थ्यांसमोर आपण खूप चांगल्या पद्धतीचं सादरीकरण केलं, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने आमच्या सर्व सहकारी प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आपलं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
या तिकडे चहा घेऊन जा.